तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला हा?
चुकलं मनात जावा ना.
काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला ए, तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडम, चुकलं म्हणा, जावा मग कशाला उगाच. सॉरी म्हणा.
माझा आई तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लावतो.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, laturचं प्रकरण एवढं प्रचंड व्हायरल होतंय की त्या महिलेचं नाव आहे प्रणिता मुसने आणि महिला पोलीस आहेत त्या. तर मित्रांनो, मला प्रथमतः एकच सांगायचंय की त्या ताईंनी कानाखाली मारली त्या मुलीच्या. तीन मुली गाडीवर चालल्या होत्या आणि चालत असताना त्या ताईंनी त्या मुलींच्या कानाखाली मारली. कानाखाली मारल्याच्या नंतर त्यांना शिवीगाळ केली. नंतर त्यांचं स्टेटमेंट बी असं आलंय की तीन आया रडण्यापेक्षा मी त्यांच्या कानाखाली मारली, कारण मला तीन आयांचं रडू बघायचं नव्हतं. तर मला एकच सांगायचंय त्या ताईंना की ताई, तुम्ही मारली, तुम्ही त्या जाग्यावर बरोबर आहात. एका आईला तो मारण्याचा अधिकार आहे, पण त्याच एका आईला चार चौघात त्या मुलींना शिवीगाळ करण्याचा किंवा तुमच्या बापावरून बोलण्याचा अधिकार नाही किंवा अश्लील शब्द वापरण्याचा अधिकार नाही. लई ते लई तुम्ही कारवाई करायला पाहिजे होती. भलेही तुमचं मत आहे की मी त्या विभागात नव्हते, मी त्या गावापर्यंतच मर्यादित होते, काय तुमचं एक्स वाय झेड म्हणणं असेल ते. ताई, तुमच्या माहितीसाठी सांगू का, मी तुम्हाला बोलणे इतका मोठं नाही, माफी मागून बोलतो. पण काय असतं, आपले आई वडील आपल्या मुलाला ते हाताच्या फोडाप्रमाणे जपतात. भले बापाच्या पायात चप्पल तुटकी असू द्या, बनेल फाटकी घालू द्या, पण मुलांच्या स्वप्नासाठी चोवीस तास झगडत असतात त्या आई वडील. आई वेळ आई एक वेळ उपाशी पोटी राहील, पण मुलाला पोटभर खाऊ घालेल. आणि त्यात जर मुलाचा मुलीचा चार चौघात जर अपमान झाला तर ते सहन करू शकणार नाही. बरं, त्या मुलींचं म्हणणं किती साधं सिंपल होतं. त्यांना हॉस्पिटलची गरज होती, हॉस्पिटलला चालल्या होत्या. बरं, तुम्ही म्हणताय मी एक आई म्हणून त्यांना नात्याने कानाखाली मारली, मान्य आहे, ते सगळं पचवू शकतोय, पण त्यांनी बी एक मुलगी म्हणूनच तुमची माफी मागितली ना हो ताई. जरा विचार करा ना. मग एक आई आपल्या मुलींचा गुन्हा पदरात काय घेऊ शकत नाही? त्या मुलींना तुम्ही कानाखाली मारायला नव्हतं पाहिजे. एक आई आपल्या मुलीला चार चौघात शिवीगाळ का करू शकते का? हे कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना ताई. मला एकच सांगायचंय, तुम्ही महिला पोलीस आहात, पदाचा वापर करताना योग्य रीतीने वापर केला पाहिजे. ड्युटीवर असताना डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवलं पाहिजे, हे ध्यानात ठेवा. कारण तुम्ही एका वकिलाला सुद्धा म्हणल्या की तू दीड दमडीचा वकील आहे. ताई, जर त्या वकिलाने तुम्हाला म्हणले तू जर दीड दमडीची पोलीस अधिकारी तर तुम्हाला कसं वाटेल? म्हणजे आपण ड्युटीवर असताना आपण त्या अधिकारांची किती अंमलबजावणी करतो, त्या अधिकाराचा गैरफायदा घेतो का? समाज आपल्याकडून काय आदर्श घेईल याचा विचार करा. जर माझा व्हिडिओ तो तुम्हाला चुकीचा वाटला असेल तर मनापासून माफी मागतो, पण एक भाऊ म्हणून, एक त्याच ताईंचा मुलगा म्हणून मला त्या आईची कान सुनावणी करावी लागली. जर माझं काही चुकीचं वाटलं तर मनापासून तुमची दिलगिरी व्यक्त करतो. पण मित्रांनो, इथून पुढे अशी घटना घडता कामा नये, कारण मुली या लग्नाच्या वयात आलेल्या आहेत, त्यांना मनस्ताप होऊ शकतोय, काही कृत्य होऊ शकते. जर चुकून त्यांच्यात वाईट विचार डोक्यात आले तर हा समाजापुढं अपमान कधी कुणाचा करत जाऊ नका. पदाचा योग्य रीतीने वापर करा, हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.